यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. काल आपण नागपूरमधल्या हिंसाचारावर चर्चा केली होती. आज पोलिसांनी असं जाहीर केलेलं आहे की nagpur हिंसाचारामागचा, nagpur दंगलीमागचा मास्टरमाइंड त्यांनी पकडलेला आहे आणि त्याचं नावही त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि त्याचा फोटोही त्यांनी माध्यमांना, पोलीस आयुक्तांनी अधिकृतपणे माध्यमांना दिलेला आहे. त्यामुळे माध्यमांनी अंदाज लावणं, कयास बांधणं या गोष्टी आता हळूहळू बंद व्हायला हरकत नाही. पण एक त्यांनी जाहीर केलेलं नाही की जे मास्टर माइंड आहेत तो एकच आहे की अनेक आहेत, स्थानिक पातळीवर एक आहे, राज्य पातळीवर दुसरा आहे, हे पोलिसांनी अजून जाहीर केलेलं नाही. स्थानिक पत्रकारांनी त्यांना असं काही विचारलंय असंही काही दिसत नाही. पोलिसांनी ज्या मास्टर माइंडचं नाव जाहीर केलेलं आहे तो कोण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं नाव आहे फहीम खान. फहीम खान हा नागपूरमधला एक किरकोळ राजकीय नेता आहे. त्याच्या पक्षाचं नाव आहे मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी आणि हा फहीम खान गेल्या लोकसभा निवडणुकीला नितीन गडकरी यांच्या विरोधात आपल्या पक्षातर्फे, जो रेकग्नाइज पक्ष नाही आहे, त्याच्यातर्फे उभा होता आणि त्याला हजारभर मतं मिळाली होती. या पलीकडे त्याची पात्रता नाही, त्याची ताकद नाही. पोलीस जे म्हणतायत की फहीम खानने दंगलीला चिथावणी दिली, त्याने माणसं गोळा केली, त्याने त्या माणसांबरोबर धडा शिकवूया या सगळ्या लोकांना अशा अर्थाचं भाषण केलं, त्याने शस्त्र जमवली, हत्यारं जमवली, त्याच्या लोकांनी दगड जमवले, म्हणून त्याला अटक करण्यात आलेली आहे. तो मास्टर माइंड आहे असं पोलीस म्हणतायत. असेलही, मी ही गोष्ट नाकारत नाही, कारण अशा प्रकारचे जे छुटभैये राजकारणी असतात ते असले उपद्व्याप करत असतात. माझा प्रश्न इतकाच आहे, ज्याचं पोलिसांनी उत्तर द्यावं, की फहीम खान मास्टर माइंड आहे असं तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण मानू, तो असेलही, त्याचा एक व्हिडिओही चिथावणी देताना पुढे आलेला आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की आता जर तुम्हाला फहीम खानचा व्हिडिओ मिळालेला आहे, तो नागपूरच्या भर रस्त्यावर पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर भाषण करतोय, तर त्यावेळेला पोलिसांनी त्याच्यावर कारवाई का केली नाही? तो जेव्हा हत्यार जमवत होता, त्याचे लोक जेव्हा ट्रॉली भरून, हे मुख्यमंत्र्यांचे शब्द आहेत देवेंद्र फडणवीस यांचे विधानसभेत, ट्रॉली भरून जर दगड जमवत होते तर त्यावेळी ती माहिती पोलिसांना कशी मिळाली नाही? त्यावेळी पोलिसांनी दक्षता का बाळगली नाही? प्रिकॉशनरी मेजर्स जे असतात ते पोलिसांनी त्यावेळी का घेतले नाही? आता सगळं आटपल्यावर पोलिसांनी फहीम खानला मास्टरमाइंड म्हटलेलं आहे.
माझा प्रश्न असा आहे, फहीम खान एकमेव मास्टर माइंड आहे की आणखीन काही मास्टर माइंड असू शकतात? पोलीस आता असंही सांगतायत पत्रकारांनी विचारल्यावर की आम्ही फहीम खानला अटक केली आहे, पण फक्त मुस्लिम समाजातल्या लोकांना आम्ही अटक करतोय, तिथेच कोम्बिंग ऑपरेशन करतोय असं समजू नका. आम्ही बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांच्या लोकांना ज्यांनी चिथावणी दिली, त्यांनी जी पवित्र हिरवी चादर जाळली त्या लोकांनाही अटक करणार आहोत. माझा प्रश्न तोच आहे, तुमच्या समोर होते हे सगळे लोक, फोटोही काढत होते, मीडियासुद्धा होता, तेव्हा पोलिसांनी हस्तक्षेप का केला नाही? जर केला नसेल तर पोलिसांची पोलिसांची ही लिथार्जी आहे, पोलिसांनी बेजबाबदारपणा केला, हलगर्जीपणा केला असं मानायचं का? याची चौकशी झाली पाहिजे. हा जो स्थानिक, मी मुद्दामून स्थानिक हा शब्द वापरतोय, पोलीस म्हणतायत आम्ही मास्टरमाइंड पकडला, माझ्या माहितीप्रमाणे हा स्थानिक मास्टरमाइंड असू शकतो. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या लोकांनी चिथावणी दिली आणि या फहीम खानने त्या चिथावणीचा फायदा आपल्या अनुयायांना भडकवण्यासाठी वापरला. अशा प्रकारे आपण अधिक लोकप्रिय होऊ शकतो, आपण मुसलमानांचे नेते होऊ शकतो असं याला वाटलं असावं. तसं औरंगजेबाचं गुणगान करून आपण मुसलमानांचं नेतृत्व करू शकतो असं अबू आझमींना वाटत होतं. त्याप्रमाणे या फहीम खानला ही वाटत असावं. पण या लोकांना हे कळत नाहीये, स्वतःला मुस्लिम नेते म्हणवणाऱ्यांना, की अशा प्रकारे हिंसक कृती करून आपण मुस्लिम समाजाला धोक्यात टाकत आहोत. माझा मुद्दा इतकाच आहे की पोलीस आता म्हणतायत की ते अटक करणार आहेत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनाही, अजून केलेली नाहीये. जर त्यांना केलेली नाही तर फहीम खान हाच मास्टर माइंड आहे. फहीम खान एका घटनेचा मास्टर माइंड असेल. हिरवी चादर ज्यांनी जाळली, ज्यावर कुराणाचे कुराणाच्या आयत होत्या असं म्हटलं जात आहे, ती या लोकांनी का जाळली? त्याचा औरंगजेबाशी काय संबंध होता? तिचे फोटो अचानक गायब का करण्यात आले? तिचा व्हिडिओ का अचानक गायब करण्यात आला? पोलिसांकडे तो व्हिडिओ आहे का? आणि विश्व हिंदू परिषदेचं जसं फहीम खानचं नाव जाहीर केलं तसं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची नावं पोलिसांनी अजून का जाहीर केली नाही? कारण माझ्या मते फहीम खान जर जबाबदार असेल, आहे असं पोलीस म्हणतायत आणि मी त्यावर विश्वास ठेवतोय, तर दुसऱ्या बाजूला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे चिथावणी देणारे सर्व कार्यकर्ते सुद्धा जबाबदार आहेत. या सर्वांना ताब्यात घ्यायला हवं, कारण त्यांनी धार्मिक चिथावणी दिलेली आहे, धर्मभावना दुखावलेल्या आहेत. ती हिरवी चादर जाळून प्रत्यक्ष काय झालं अजून माहीत नाहीये, चादर जाळली हे फोटोमध्ये दिसतंय, त्यावर कुराणाच्या आयात होत्या की नाही आपल्याला माहीत नाहीये. पण मग ही अफवा कोणी पसरवली?
तुम्ही जर बघितलं तर जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत, बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जर तुम्ही शिरू शकलात तर जाऊन बघा हे काय लिहित आहेत. मुसलमानांना धडा शिकवला असं ते त्यांच्यापैकी काही जण लिहित आहेत. या दंगलीमध्ये या मुसलमानांना अशा प्रकारे शिक्षा व्हायला पाहिजे होती हेही लिहित आहेत. म्हणजे दुसऱ्या बाजूला मुस्लिम धर्मांध जे बोलतायत यांच्याबद्दल तीच भाषा हे वापरत आहेत, हे लक्षात घ्या. माझा पुढचा मुद्दा असा आहे, हा जो मास्टर माइंड आहे फहीम खान, त्याचे बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या लोकांशी काय संबंध होते, त्याचे भाजपच्या लोकांशी, भाजपच्या नेत्यांशी काय संबंध होते, त्याचे भाजप वाल्यांबरोबर फोटो उपलब्ध आहेत काय, जर कुणाकडे असतील तर त्यांनी ते टाकावेत. याचं कारण फहीम खान हा किरकोळ राजकीय पुढारी आहे. असे राजकीय पुढारी खंडण्या वसूल करत असतात. निवडणुकीच्या वेळेला नितीन गडकरींच्या विरोधात हा उभा राहिला, समोर दिसता हा निक नितीन गडकरींच्या विरोधात उभा आहे, पण नितीन गडकरींच्या विरोधातली मुस्लिम मतं विभागण्यासाठी सुद्धा हा उभा राहिलेला असू शकतो. या माणसाची माहिती अधिक पुढे आली पाहिजे. हा खंडण्या घेतो का, याचे असे उद्योग आहेत का? कारण जर लोकांना तू चिथावतोस, एवढी सुद्धा तुला अक्कल नाही आहे की आपल्या समाजाला आपण खड्ड्यात घालतोय, तर हे उद्योगही हा माणूस करत असणार. कशावरून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि फहीम खान यांचं संगनमत नाहीये, मला माहीत नाही. मी पोलिसांना हे शोधायला सांगतोय. पोलीस गाफील कुणाच्या सांगण्यावरून राहिले? स्पष्ट दिसतंय, जिथे दंगा झाला तिथून कोतवाली पोलीस स्टेशन आणि गणेशपेठ पोलीस स्टेशन हे चार पाच मिनिटाच्या अंतरावर आहे असं नागपूरचे रहिवासी सांगतात. मग आणि तिथे डी सी पी बसतात कोतवालीमध्ये. मग अशा वेळेला दंगा कसा होऊ दिला? संपूर्ण इंटेलिजन्स यंत्रणा जी आहे, गुप्तहेर यंत्रणा आहे पोलिसांना माहिती मिळण्याची, पोलिसांच्या खबऱ्याची, ही फेल गेली होती का? जी बहुतेक ठिकाणी फेल गेलेली आहेत, मुंबईपासून महाराष्ट्रातल्या सर्व शहरामध्ये, निम शहरामध्ये फेल गेलेली आहे, तशी ती नागपूरमध्ये गेली होती का? आणि माझं असा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, फहीम खानला अटक कर केली आहे, त्याला जास्तीत जास्त शिक्षा होईल बघा, पण निरपराध मुसलमानांना त्रास देऊ नका. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तसं परभणीमध्ये काही संबंध नसलेल्या दलितांना त्रास देण्यात आला आणि सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला पोलिसांच्या मारहाणीमध्ये, तसा प्रकार निरपराध मुसलमानांच्या बाबतीत होऊ नये. जे दोषी आहेत, मी कालच म्हटलेलं आहे, अशा प्रकारे प्रतिक्रिया देऊन या मुस्लिम समुदायाने, धर्मांध मुस्लिम समुदायाने स्वतःचीच अडचण करून घेतलेली आहे, जे हिंदुत्ववाद्यांच्या जाळ्यात सापडलेले.
पण निरपराध मुसलमानांना पोलिसांनी त्रास देऊ नये असं माझं आवाहन आहे. धडा शिकू धडा शिकू हे मुख्यमंत्री पण म्हणतायत, हे हिंदुत्ववादी म्हणतायत, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शिवीगाळ चाललेली आहे मुसलमानांविरुद्ध. मला असं वाटतं सावधगिरीने सर्वांनी वागलं पाहिजे. आज नागपूर शांत झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे, ताबडतोब शांत झालं. नागपूरचा हिंसाचाराचा, धार्मिक हिंसाचाराचा इतिहास नाही. तिथे जो दर्गा आहे त्या दर्ग्याचे असंख्य हिंदू अनुयायी आहेत. मला आज कोणीतरी सांगितलं की रामनवमीची जी मिरवणूक निघते, रामनवमीचा रथ जो निघतो तो रथ हिंदू मुसलमान दोघंही ओढता ओढतात नागपूरमध्ये. अशी नागपूरमध्ये सामंजस्याची भावना सर्व समाजामध्ये आहे. हिंदू मुसलमान तेढ नागपूरमध्ये कधी नव्हती, ती हिंदुत्ववाद्यांनी का निर्माण केली, कशी निर्माण केली, हाही संशोधनाचा विषय आहे. आणि मला असं वाटतं नितीन गडकरी ज्या महालमध्ये राहतात, आर एस एसचं हेडक्वार्टर ज्या महालमध्ये आहे त्याच्या परिसरातच हा दंगा होत असेल तर नितीन गडकरींना दिल्लीहून तिथे यावं असं का वाटलेलं नाही अजून? मला माझ्या माहितीप्रमाणे नितीन गडकरी आलेले नाहीत. किंवा मोहन भागवत जर आर एस एसच्या मुख्यालयात असतील तर त्यांनाही दंग्यामुळे ज्यांचं नुकसान झालंय त्यांना भेटावं असं वाटलेलं नाही की पोलिसांनी त्यांना असा सल्ला दिला आहे की तुम्ही येऊ नका, कारण पोलिसांनी आर एस एसच्या हेडक्वार्टरचा बंदोबस्त वाढवलेला आहे, लक्षात घ्या. मित्रो, मला हे प्रश्न विचारावे लागतात कारण महाराष्ट्रातले अनेक दंगली मी पाहिलेले आहेत आणि दंगलीनंतरचं नॅरेटिव्ह पोलीस जे सेट करतात ते सर्वसाधारणपणे मुस्लिम विरोधी असतं. मला माहिती आहे नागपूरमध्ये या फहीम खान आणि त्याच्या मुस्लिम समुदायाची चूक झालेली आहे, त्यांनी निषेधार्ह अशी हिंसा केलेली आहे, यामध्ये काही शंका नाही आहे. पण ताबडतोबीने दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पोलीस मास्टर माइंड म्हणून याचं नाव जाहीर करतात, तेवढा पुरेसा पुरावा पोलिसांकडे आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. हा स्थानिक मास्टर माइंड आहे. विश्व हिंदू परिषदे परिषदेच्या आणि बजरंग दलाच्या नेत्यांची नावही पोलिसांनी जाहीर करावीत आणि ते उपकप्तान आहेत का या दंगलीचे, दंगलीला चिथावणी देण्याचे, हेही जाहीर करावं. फक्त मुसलमानांची नावं जाहीर करून चालणार नाही. तुम्हाला ज्या हिंदुत्ववाद्यांनी, मी त्यांना हिंदू मानत नाही, लक्षात घ्या, हिंदू असणं आणि हिंदुत्ववादी असणं यात फरक आहे. माझाही जन्म एका हिंदू बापाच्या घरात झालेला आहे. माझा बाप रोज घडीला जवळजवळ पंधरा ते वीस देवांच्या तसबरी आणि पितळी देव जे असतात असंख्य अशा मूर्ती यांच्या पूजा करत होता. पण माझ्या बापाने मला कधीही हिंसाचाराची शिकवण दिली नाही. बहुसंख्य हिंदू हे शांतताप्रिय आहे, जसे बहुसंख्य मुसलमानही शांतताप्रिय आहे.
हे जे धर्मांध आहेत, जे हिंदुत्ववादी आहेत, दुसऱ्या बाजूला इस्लामवादी आहेत, ते सगळी गडबड करत असतात. माझं पोलिसांना एवढंच सांगणं आहे, तुमचा जो तपास आहे तो पारदर्शक असू द्या. तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दबावाखाली येऊ नका, हे मी सांगणं सोपं आहे. जर तुम्ही तुमच्या खाकी वर्दीशी प्रामाणिक असाल तर भारतीय घटनेची शपथ घेऊन तुम्ही हा तपास करा. माझा दुसरा मुद्दा हा आहे की स्थानिक मास्टरमाइंड सापडला, जे राज्य पातळीवरचे मास्टरमाइंड आहे, म्हणजे पहिला मास्टरमाइंड, माझं असं म्हणणं आहे, मी इतके दिवस सांगतो, नितेश राणे. नितेश राणेवर अजूनही कारवाई झालेली नाही हे लक्षात घ्या. वीस एफ आय आर आहेत त्याच्या विरुद्ध. कुठे कुठे त्यांनी भडकाऊ भाषणं केलेली आहेत, प्रक्षोभक भाषणं केली आहेत, हे सरकारला माहिती आहे. पन्नास शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या मिरवणुका, मोर्चे झाल्या, सभा झाल्या, त्यामध्ये या नितेश राणेंनी भाषण केली आहे. अनेक ठिकाणी तो जो टी राजा सिंग आहे तेलंगणाचा विकृत आमदार, त्यांनी भाषणं केली. यांच्या विरोधात वीसच्या वर एफ आय आर आहे. मी मागेही सांगितलं होतं, एकनाथ शिंदेनी त्यांना वाचवलं, त्यां त्यांच्या विरुद्ध कारवाई होऊ दिली नाही. माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांनी ऐकलं नाही तर राज्यपालांना आव्हान आहे. आणि मला असं वाटतं की विरोधकांनी राज्यपालांना निवेदन द्यावं, नाही ऐकलं तर राष्ट्रपतींना निवेदन द्यावं की हा आमदार द्वेषपूर्ण भाषणं करतो, हेट स्पीच करतो, याच्याविरुद्ध वीस एफ आय आर आहे, तरीसुद्धा याविरुद्ध कारवाई झालेली नाही. आता जर कारवाई होणार नसेल तर स्पष्ट होईल की देवेंद्र फडणवीसही त्याला वाचवत आहेत. आणि माझं तर यापुढे जाऊन म्हणणं आहे की तुम्हाला खरोखरच राज्य पातळीवरचे मास्टर माइंड हा आहेच, नितेश राणे आहेच, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे. आणि त्याही पलीकडे मी सांगतोय की या सगळ्या प्रकरणातल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत, मग ते स्वतंत्र न्यायमूर्ती असतील, आजी माजी कोणी असतील, त्यांच्यामार्फत चौकशी झाली पाहिजे. कारण हे जे औरंगजेबाचं प्रकरण आहे त्याला हवा दिली देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी. माझा असा आरोप आहे जो पूर्वी केलेला आहे की अबू आझमी यांनी जे औरंगजेबाबद्दल विधान केलं विधानसभेमध्ये, ते विधानसुद्धा फडणवीस आणि शिंदे यांच्याशी संगनमत करून केलेलं आहे. अबू आझमी यांचं कायम भाजपशी संगनमत राहिलेलं आहे, त्यांचं महापालिकेमध्ये शिवसेनेशी सुद्धा संगनमत राहिलेलं आहे. ते फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात, मुस्लिमांना नेहमीच भडकवतात, त्यांचा औरंगजेबाशी संबंध नाही आणि कोणाशीही संबंध नाही.
त्यामुळे अबू आझमींनी बोलावं मग आम्ही प्रतिक्रिया देऊ असा हा सगळा कट होता. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या घटनात्मक पदाचा अपमान केला. याचं कारण त्यांनीच चिथावणी दिली की औरंगजेबाची जी कबर आहे ती उद्ध्वस्त केली पाहिजे. अरे या राज्यामध्ये ताराराणीपासून सगळ्यांच्या समाध्या आहेत, त्या वाईट स्थितीमध्ये आहेत, त्याचं संरक्षण करावं, त्याचं संवर्धन करावं असं तुम्हाला कधी वाटलं नाही. संभाजी महाराजांच्या समाधीकडे कधी लक्ष द्यावं असं तुम्हाला कधी वाटलं नाही. शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं पुनरुज्जीवन व्हावं, त्यांचं संवर्धन व्हावं असं तुम्हाला कधी वाटलं नाही. मात्र तुम्ही औरंगजेबाची कबर तोडायला निघालात आणि मुख्यमंत्री घटनात्मक पदावर बसलेला माणूस ती चिथावणी देतो, हे खूप गंभीर आहे. म्हणून यांची चौकशी झाली पाहिजे. आणि तशी चौकशी जर झाली नाही देवेंद्र फडणवीसांची, तर माझं असं मत आहे की कुणीतरी सुजाण नागरिकाने कोर्टात जावं, हायकोर्टात जावं किंवा सुप्रीम कोर्टात जावं आणि दाद मागावी. कारण देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुख्यमंत्री म्हणून किंवा मंत्री म्हणून घेतलेल्या शपथेचा भंग केलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे अपयशी गृहमंत्री आहेत, हे तर पूर्वीच सिद्ध झालेलं आहे, नव्याने मला काही सांगायची गरज नाही. पण आता त्यांना मुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीचंही भान राहिलेलं नाही, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. आणि ते स्वतःच म्हणतायत पूर्वनियोजित होता हा दंगा. जर पूर्वनियोजित होता, तुमचं पोलीस खातं, गुप्तहेर खातं झोपलं होतं का? नाही तुम्ही अधिकाऱ्यांना जाब विचारत? पोलिसांवर हल्ला झाला, हल्ला होईपर्यंत तुम्ही यांना सूट दिली की दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे? माझं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या धर्मांध राजकारणाला गृहमंत्री पदावर किंवा मुख्यमंत्री पदावर बसण्याचा अधिकारच नाही. पण ते राजीनामा देतील, नैतिक भूमिका वगैरे, कारण ते संपूर्ण अनैतिकच आहेत, त्यांचं राजकारण अनैतिक आहे. पूर्वीचे देवेंद्र फडणवीस संपलेले आहेत आता, हे लक्षात ठेवा. यांचं राजकारण अनैतिक आहे, यांना दंगली भडकवूनच आपलं राजकारण करायचं आहे गुजरात सारखं, हे मी तुम्हाला कालही सांगत होतो. पुढचा माझा मुद्दा असा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. आज राष्ट्रीय स्वयंसंघा स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी सुनील आंबेकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की कुठेही हिंसा होणं हे गैर आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि नंबर दोनची त्यांनी गोष्ट सांगितली की औरंगजेबाचा मामला हा कालबाह्य झालेला आहे. चांगली गोष्ट आहे. जर रासव संघाच्या डोक्यात प्रकाश पडत असेल की हा कालबाह्य मामला आहे, तिथे सुनीता विल्यम्स परत येत आहेत आज, त्याचं सेलिब्रेशन होत आहे, चीन आणखीन संशोधन करतोय, इतर पाश्चात्य देशही संशोधनात पुढे गेलेले आहे आणि आपण औरंगजेबाची कबर खोदतो. भारत म्हणून, भारत देश म्हणून आपली पात्रता काय असा प्रश्न जगातले लोक विचारतील, लक्षात घ्यायला पाहिजे. हे आर एस एसच्या लक्षात आलं, हे बरं झालं. पण आर एस एसवाले दुटप्पी आहेत, ढोंगी आहेत, म्हणून माझा त्यांच्यावर अजिबात विश्वास नाही. मी एवढंच सांगतो तुम्हाला की हे जे विधान आहे आर एस एसचं की औरंगजेबाचा मामला हा कालबाह्य झालेला आहे, हे दंगलीपूर्वी त्यांना करता आलं नसतं का? नाही केलं? फडणवीसांना त्यांना सांगता आलं नसतं की तुम्ही चिथावणी देऊ नका? विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या संघाच्या संघटना आहेत, संघ परिवारातल्या संघटना आहेत. संघ परिवार दुटप्पीपणे वागतो. एका बाजूला अशा आपल्या मिलिटंट संघटनांना चिथावणी द्यायची, हेच झालेलं आहे राम जन्मभूमी बाबरी मशीद आंदोलनामध्ये, चिथावणी द्यायची आणि दुसऱ्या बाजूला हिंसेच्या विरोधात विधानं करत राहायची. जर संघाची खरोखर इच्छा असती दंगल होऊ नये तर त्यांनी नागपूरच्या दंगली आधी हे विधान केलं असतं. त्यांनी नितेश राणेंना आधी शप आधी समज दिली असती. आता मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली, तंबी दिली म्हणजे काय केलं? कारवाई केली आहे. त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. त्यांची विधानं इतकी आक्षेपार्ह आहेत. आर्टिकल फोर्टीन नावाचं एक वेब पोर्टल आहे, त्यांनी यादी दिलेली आहे नितेश राणेंच्या भयंकर वक्तव्यांची, प्रक्षोभक वक्तव्यांची. म्हणजे माणूस सार्वजनिक व्यासपीठावरून अशी वक्तव्य कशी करू शकतो? मी विकृत विकृत यांना म्हणतो तो उगाच म्हणत नाही, पुराव्यानिशी म्हणतोय. सार्वजनिक जीवनामध्ये मंत्री वगैरे तर सोडाच, सार्वजनिक जीवनामध्ये राहण्याची लायकी नितेश राणेंची नाही. नितेश राणेंचा निषेध केला रासव संघाने कधी? आपण मोठे रा रासव संघाचे पुरस्कर्ते आहेत असं नितेश राणे आता सांगतायत, हिंदुत्वाचा फायदा घेतायत, हिंदुत्वाचे ते आता चेहरा बदललेले आहेत. कोणी बनवलं चेहरा? संघाच्याच माणसांनी ना. मग संघाच्या माणसांना नितेश राणे आणि टी राजा सिंग बडबडत होते तेव्हा बोलता का नाही आलं? तेव्हा मोहन भागवत गप्प का बसले? तेव्हा सुनील आंबेकर गप्प का बसले? हा माझा खरा प्रश्न आहे. तेव्हा मला संघवाल्यांना सांगायचं आहे, या देशामध्ये शांतता राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर दुटप्पीपणा सोडून द्या. तुम्हाला हिंदुत्ववादी असण्याचा हक्क आहे, पण देशाच्या घटनेच्या विरोधात काहीही करण्याचा हक्क नाही. प्रत्येक देशामध्ये उजव्या विचारांचे लोक असतात, डाव्या विचारांचे लोक असतात, मधलेही लोक असतात, उदारमतवादी लोक आणि कुंपणावर बसलेलेही लोक असतात आणि काहीही विचारसरणी आमची नाही असं सांगणारे लोक असतात. वेगवेगळ्या विचारधारांचा संगम लोकशाहीमध्ये होतो. त्यामुळे तुम्ही उजव्या विचारांचे असणं, तुम्हाला हिंदुत्व मान्य असणं किंवा तुम्हाला हे राष्ट्र हिंदू राष्ट्र असावं असं वाटणं यामध्ये गैर काही नाही आहे, पण घटनेचं उल्लंघन तुम्हाला करता येणार नाही हे लक्षात घ्या.
त्यामुळे मला हे सांगायचं आहे, नितेश राणे जे करत आहे, देवेंद्र फडणवीस जे करत आहे, तो ते घटनेचं उल्लंघन आहे, घटनेचा उपमर्द आहे. त्यांचाही निषेध संघाने केला पाहिजे, त्यांचाही निषेध संघाने केला पाहिजे. आणि मला या सगळ्या वादामध्ये एक गोष्ट पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे, तुमच्या किती लक्षात आली आहे मला माहीत नाही, की संघाचे प्रमुख असलेल्या गोळवळकर गुरुजींनी आणि सावरकरांनी आमच्या संभाजी राजांना बदफैली म्हटलं होतं, हे लक्षात घ्या. बदफैली म्हटलं होतं, त्यांच्या चारित्र्याविषयी शंका उपस्थित केली होती. आज जर संघवाल्यांना संभाजीराजे थोर होते, शूर होते, विद्वान होते असं वाटत असेल तर गोळवळकर गुरुजी आणि सावरकरांच्या या विधानांचा संघवाले निषेध करणार आहेत का? अशा दुटप्पी भूमिकेमुळे समाजात विष निर्माण होतं, हे लक्षात घ्या. माझं मोहन भागवतांना आव्हान आहे, तुमच्यामध्ये जरा तरी सभ्यता असेल तर तुम्ही गोळवळकर गुरुजी आणि सावरकरांच्या सावरकरांनी केलेल्या संभाजी राजांच्या बदनामीचा निषेध केला पाहिजे. आणि हिंदुत्ववाद्यांना शेवटी माझं एकच सांगणं आहे, सोशल मीडियावर एक फोटो फिरतोय, तुम्ही जरा बघा, मोदी हात जोडतायत कुणाच्या तरी कबरी पुढे. ही कबर कुणाची आहे बाबा? ही औरंगजेबाची तर कबर नाही. मग एवढा तुम्हाला आक्षेप आहे, एवढी तुम्हाला चीड आहे त्या औरंगजेबाच्या कबरीविषयी, तर नरेंद्र मोदी तिथे गेले होते का हेही तपासा, की दुसऱ्या कोणाची कबर आहे हेही तपासा. कारण तुमचेच अडवाणी तिथे पाकिस्तानात जिनांच्या कबरीपुढे सुद्धा गेले होते श्रद्धांजली व्हायला. तेव्हा राजकारणासाठी मुसलमानांचं अशा प्रकारे लांगुलचालन करणं सुद्धा तुम्ही करता, तुमचे नेते करतात, तेव्हा उगाच काहीतरी विष पसरवण्याचा उद्योग करू नका. भारतीय समाजाला, तो सेक्युलर नसेल, तो हिंदुत्ववादी नसेल, तो लिबरल नसेल, पण त्याला शांतपणे जगायचं आहे, लक्षात घ्या. ही बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, ही गांधींची भूमी आहे, तिला कलंकित करायचा प्रयत्न करू नका. भारतीय जनता हे फार काळ सहन करणार नाही. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओसुद्धा व्हायरल करा, हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर वाटत असेल या व्हिडिओतलं व्हिडिओतले विचार अनेकांनी ऐकावेत तर. आज इथेच थांबतोय. उद्यासुद्धा येणार आहे एक नवा विषय घेऊन. खूप विषय राहिलेले आहेत, कारण मी दिवसातून एकदाच येतो, दिवसभर काय असत नाही, चार चार व्हिडिओ करत नाही, पण उद्या येणार आहे नवा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.